श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांनी आपल्याला दिलेल्या वाईट संगत आणि व्यसनांपासून दूर राहण्याच्या महत्त्वावर बोलूया. आपले जीवन शुद्ध आणि सकारात्मक ठेवण्यासाठी, आपल्या प्रगतीसाठी आणि स्वामींच्या कृपेसाठी वाईट गोष्टींपासून दूर राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वामी महाराज आपल्याला सांगतात, वाईट संगतीपासून दूर राहा, ती तुम्हाला अधोगतीकडे नेते. याचा अर्थ असा की जे लोक नकारात्मक विचार करतात, व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत किंवा वाईट कर्म करतात, त्यांच्यापासून दूर राहणे आपल्यासाठी हिताचे आहे. तसेच कोणत्याही प्रकारचे व्यसन, उदा. दारू, सिगारेट, जुगार, हे आपल्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी हानिकारक आहे. व्यसनामुळे केवळ आपलेच नाही, तर आपल्या कुटुंबाचेही नुकसान होते. स्वामी भक्तीचा मार्ग हा शुद्ध आणि सात्विक आहे. या मार्गावर चालण्यासाठी आपले मन आणि शरीर दोन्ही शुद्ध असणे आवश्यक आहे. वाईट सवयी आणि व्यसनांचा त्याग केल्याने आपल्याला आंतरिक शक्ती मिळते आणि स्वामींचा आशीर्वाद अधिक प्रमाणात प्राप्त होतो. स्वतःला चांगल्या लोकांच्या संगतीत ठेवा आणि नेहमी सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी वाईट संगत किंवा व्यसनाचा त्याग केला आहे का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.